नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराडमध्ये जेवणाऱ्या बापलेकीवर घरात घुसून गोळीबार. कराडच्या विद्यानगरमधील घटना, दोघेही गंभीर जखमी. पोलिसांवरही हल्ल्याचा प्रयत्न, सोळा जिवंत काडतुसं जप्त, संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार. पार्किंगवरून वाद, संशयित ताब्यात. दुचाकी आडवी लावण्यावरून एकानं बाप लेकीवर घरात घुसून गावठी कट्ट्याच्या माध्यमातून गोळीबार केला. सैदापूर येथील होली फॅमिली स्कूलच्या मागील बाजूस असणाऱ्या ओम कॉलनीतील अक्षरा रेसिडेन्सीमध्ये रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. यात हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षांसह त्यांची दहा वर्षांची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. प्रदीप घोलप, मूळ गाव निगडी, तालुका कराड असं वडिलांचं नाव असून दोघा जखमींवर कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुरेश काळे असं हल्लेखोराचं नाव असून त्याला ताब्यात घेतलं असून पोलीस रात्री उशिरापर्यंत त्याच्या नावाची खात्री करत होते. हल्लेखोराच्या घरात गावठी पिस्तुलासह सोळा जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी, हल्लेखोर अक्षरा गृहनिर्माण सोसायटी इथं राहतो. तो मूळचा तळबीड परिसरातील आहे. रात्री साडेआठच्या सुमारास त्यानं आपली दुचाकी रस्त्यावरती आडवी लावली होती. त्यावरून अध्यक्ष घोलप आणि हल्लेखोरांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर तो तिथून गेला. मात्र अर्ध्या तासात तो पुन्हा घोलप यांच्या घरी गेला. त्यावेळी घोलप हे जेवत होते. बेल वाजवल्यानं त्यांनी दरवाजा उघडला. त्यावेळी हल्लेखोरानं मला तुमच्याशी बोलायचं आहे असं सांगितलं. घोलप यांनी जेवण करून आलो, आत बसा असं सांगितलं. मात्र ते जेवत असतानाच हल्लेखोरानं गावठी कट्ट्यातून थेट त्यांच्यावर गोळीबार केला. यात घोलप यांच्या चेहऱ्याला गोळी लागली तर मुलीच्या दोन्ही हातांना गोळ्या लागल्या. यामध्ये मोठा गोंधळ उडाला. घोलप कुटुंबियांचा आरडाओरडा ऐकून लोकांनी धाव घेतली. तत्काळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, फौजदार निखिल मगदूम, हवालदार सागर बर्गे यांच्यासह मोठा फौजपाठा तिथं दाखल झाला होता. पोलिसांनी तत्काळ जखमींना रुग्णालयात पाठवलं. दरम्यान यावेळी पोलिसांवरही हल्ल्याचा प्रयत्न झाला. नेमकं काय घडलं ते पाहूयात. संशयितानं स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. त्याच्यासोबत त्याचं कुटुंबीय होते. त्यांच्याकडं गावठी कट्टा पिस्तूल असल्यामुळं पोलिसांनी सावधगिरीनं दरवाजा उघडण्याची त्याला विनंती केली. मात्र दरवाजा उघडल्यानंतर संशयितानं पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला शांत करत ताब्यात घेतलं. त्यानंतर घराची झडती घेतली असता धान्याच्या डब्याखाली लपवून ठेवलेलं पिस्तूल मिळून आलं. त्यासोबत सोळा जिवंत काडतुसं जप्त केली गेली. नमस्कार, आपण पाहताय लोकवृत्त.